नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4619 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4551 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेले 81 क्विंटल, जास्तीत दर आहे 4505 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4470 रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेले 1632 क्विंटल, जास्तीत दर आहे 4433 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4391 रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली 229 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4450 रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन.